आणि त्यांचा कुटुंब प्रमुख संपवल्याचा कुटुंबातील दुर्भागी असे सदस्य व आपण सर्वजण या कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे व तसेच सोमनाथ सुनावंशी यांना न्याय मिळाला पाहिजे म्हणून उपस्थित असते सर्व बांधव माझी विनंती असणार आहे सगळ्यांनी उभा आहे त्यांनी एकदा बसून घ्या कारण हा लढा आपल्या सर्वांचा लढा आहे देशमुख कुटुंबाचा एकट्याचा लढा आहे किंवा सूर्यवंशी यांचा एकटा लढा आहे तर हा लढा आपला महाराष्ट्राचा लढा आहे आपण बघितलं गेले तीन महिना झाले प्रकरण चालू आहे प्रकरण अर्धीसाठी तपास येताना अर्धी पद्धतीनं इतका अक्षरशः इतकाला की जे आरोपी आहेत त्यांचा आणि या कुणाचा संबंधच नाही अशी आरोपण्याचं काम झालं म्हणजे एक प्रकारे महाराष्ट्राला वेगळ्या जाण्याचा प्रकार केला पण काय जेव्हा सीसीटीव्ही राह आकाश जेव्हा दिसला पुणे गावात जेव्हा हा आकाश स्वतःला साधू बैरागी असल्यासारखा घर नव्हतो म्हणतो मी या भागाचा उद्धार करताय ते जे नेते जे आहे ते राज्यामध्ये मोठमोठे प्रतिनिधित्व करतात आणि ही लोक

संधी गृहपणे मारत असाल तर सर्वसामान्य जनतेची फिरण्याची आणि काम करण्याची काय बाब आहे आज मला सांगा गृह मंत्रालय महाराष्ट्राच्या जनतेनं तुम्हाला देवाजीच्या आशीर्वादाला भरपूर मतदान केलंय लोकांचा उपकार फेडायची ही नामी संधी आहे महाराष्ट्रामध्ये गुंडाराज राज अजिबात चालू देऊ नका नाहीतर महाराष्ट्रात गुंडाराज चालला असत

बिहार बिहार करायला लागला नका मला तर चंप आठवण याय लागली कुणा तरी ठेवायला तशी परिस्थिती तुम्ही महाराष्ट्रात मधील नका आरोपींना कठोर शासन करा एक केलेली तुम्ही शिक्षा अख्ख्या महाराष्ट्राला खऱ्या उदाहरण घालून देईल आणि तुम्हाला सांगतो हा लढा सुटेपर्यंत आपण सर्वजण मागे हटायचं नाही हा लढा त्यांच्या पुरता नाही कुटुंबापुरता ना, लढा नाही संबंध महाराष्ट्राचा लढा आहे प्रत्येक माणसाचा लढा आहे तो आपण लढू आणि तो आपण लढा जिंकू आणि हा जो कोण आता आणि त्याच्या मागचा जो खऱ्या अर्थाने वरद हस्ता असणारा माणूस आहे त्याला एकदा आपण जरा बसू एवढंच सांगतो आणि सांगतो धन्यवाद